Moms magic kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवणार आहे मखाना पापडी, म्हणजे याला गूळ लावायचा, एक तिखट आणि एक गोड, आपल्याला दोन असे पदार्थ बनवायचे आहेत. आणि इथं नायलॉन शाबूचा चिवडा बनवलेला आहे आणि तो पण अगदी कमी वेळेत झटपट असे लईत लई दहा ते पंधरा मिनिटात या दोन्ही रेसिपी आपल्या तयार होतात आणि कुरकुरीत, आणि हे आठ दिवस तुम्ही स्टोरेज करून ठेवू शकता. तर बघा इथं मी हिरवी मिरची घेतलेली आहे, शेंगदाणे आणि नायलॉनचे शाबू घेतलेला आहे, तो कच्चा आहे आणि इथं मला तळून घ्यायचा आहे. तळ तेल इथं गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि हा शाबू टाकून द्यायचा, आपण त्याच्यात टाकायचा. तेल जर छान कडकडीत गरम झालं ना आणि याला वेळ लागतो आपल्याला, आणि आतपर्यंत थोडंसं जाण्यासाठी गरम तेल करायचं. आणि काय होतं माहिती आहे का, कधी कधी आपण घाईघाईनं वरतून तळल्यासारखं दिसतं आणि आतमध्ये कच्चा शाबू राहतो आणि नंतर एकदा जर आपण खाल्लं ना परत परत ते तळता पण येत नाही. तर बघा हे छान असा फुललेला आहे आपला हा नायलॉन शाबू. तर आता आपण काढू शकतो, ह्याच्यात तेल थोडंसं जास्त लागतं आणि हे काय होतं माहिती आहे का, थोडंसं उडतं पण, तर काळजीपूर्वक ह्याला तळताना थोडीशी काळजी घ्यावं लागते. थोडंसं मध्ये हे झालं की उडतात हे. तर बघा हे आपण थोडं थोडं करून हे तळून घ्यायचे. ह्या झटपट रेसिपी आहेत आणि छोट्या कधी उपवास म्हणलं ना एरवी भूक लागत नाही, पण उपवास म्हणले की असं लगेच काहीतरी खाण्याची इच्छाच होते सारखं सारखं. आणि आपण हे असं काही चटपटीत करून ठेवलं ना म्हणजे काही टेन्शन नाही आणि करून ठेवायचं, आठ दिवस येता जाता तुम्ही खाऊ शकता. तिथे मी हिरवी मिरची टाकलेली आहे, ती पण आपल्याला छान कडक होईपर्यंत तळायची. जर थोडीशी मऊ राहिली ना आपला चिवडा पण मऊ पडतो. तर हा थोडासा आपल्याला कडक करायची आहे, आहे. छान भाजली, छान भाजू द्यायची, तळून घ्यायची. बघा छान तळलेली आहे. तर बघा ही पण काढून घ्यायची आहे. हा उपवासाचा चिवडा तुम्ही आठ ते पंधरा दिवस स्टोरेज करू शकता आणि छान पण लागतो. आणि घरच्या घरी आपण छान तळतो. ते शेंगदाणे टाकायचे आणि हे हे पण आपल्याला तळून घ्यायचे आहेत, छान खरपूस तळून घ्यायचे. बघा शेंगदाण्याचा कलर चेंज झालेला आहे. आता शेंगदाणे काढून घेऊ, ते छान तळलेले आहेत शेंगदाणे पण कडक तळायचे शेंगदाणे म्हणजे छान कुरकुरीत जाते. इथं का बरेच जण इथं प बटाट्याचा खीस टाकतात, पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी थोडेसे चिप्स टाकलेले आहेत. हे ऑप्शनल आहेत, नाही टाकले तरीही चालतं, काही गरज नाही आहे. इथं बघा छान चिप्स बारीक करून घेते मी आणि आपला चिवडा अगदी दहा ते पंधरा मिनिटात हा आपला चिवडा तयार होतो कमी. आणि इथं आपल्याला शिंदे मीठ टाकायचं आहे, म्हणजे उपवासाचं मीठ, आणि हे सर्व बाजूने टाकायचं. जर असं एका ठिकाणी टाकलं तरी मिक्स होत नाही आपल्याला आणि व्यवस्थित. आणि थोडीशी साखर, हा थोडासा गोड तिखट असा हा चिवडा असा तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता, पण मिरची माझी थोडीशी जास्त तिखट होती म्हणून मी हा लाल तिखट वापरलेला नाही आहे. लाल पण टाकू शकता, इथे दिसायला ते थोडासा लालसर दिसतो. इथे मिरचीचा आहे तो थोडासा पांढरा दिसतो, मिरचीची पण छान चव येते इथं. तर बघा हा आपला नायलॉन शाबूचा हा उपवासाचा चिवडा अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार झालेला आहे. तुम्हाला कशी वाटली बघा ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपली झटपट रेसिपी तेव्हा नायलॉन शाबूचा हा चिवडा तयार झालेला आहे. तर आपण आता इथं बनवणार आहोत मखानाची गुळ मखाना. तर इथं मखाना घेतलेला आहे मी, तीळ घेतलं, एक चमचा तेल टाक सॉरी तूप टाकायचं आहे. आपण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. हे छान रोस्ट होते आणि मखाना खूप आपल्यासाठी पण आणि लहान मुलांसाठी पण खूप हेल्दी असतो. ह्याच्यात खूप प्रमाणात पोषक तत्वे असतात आणि वजन कमी करण्यासाठी पण मदत करतो. आणि आपण जसं नायलॉन शाबूचा चिवडा बनवला आहे ना, त्याचप्रमाणे आपल्याला हे रोस्ट करून थोडेसे शेंगदाणे, तिखट, मीठ असंच करून हे तुम्ही तिखट पण चिवडा बनवू शकतो. पण इथे मी एक गोड आणि मला एक तिखट बनवायचं आहे म्हणून मी हे दोन्ही बनवलं आहे. तर एक चमचा तूप टाकायचा आहे आपल्याला. हा मग गूळ आणि हा वितळून घ्यायचा, पूर्ण गूळ वितळेपर्यंत मिक्स करत राहायचे. गूळ वितळलेला आहे आणि ते तीळ टाकून घ्यायचे आहेत आपण आणि मिक्स करत राहायचे. बघा हे छान आपलं कमी गुळ, गुळाचं प्रमाण तुम्ही जास्त पण वापरू शकता, जास्त गोड पण नाही आहे. आपल्याला कमी गोड लावून हे छान आपल्याला चवीला मस्त असं हे लागते. तुम्ही कधी करून बघा, खूप छान लागतं हे. नेहमी आपण शेंगदाण्याची चिक्की खातो, एकदा मखाण्याची बघा. आणि हे खूप फायदेशीर पण आहे आपल्याला. सकाळी मुलांच्या टिफिनसाठी पण हे देऊ शकता. बघा हे छान कडक झालेलं असते. आपण याला काय पाण्याचा वापर नाही, काय नाही, फक्त दोन अर्ध्या वाटी गुळामध्ये हे छान मखाणे तयार झालेले आहेत. हे बघा कुरकुने असे कडक पण होतात आणि आपल्याला वेगळं करायचं नसतं, ॲटोमॅटिक पण होतं. पण हे गुळ थोडासा माझा वेगळा आहे, हे असं आपण काढून घ्यायचं एक एक आणि छान कुरकुरीत आपले हे मखाणे तयार झालेले आहेत. आपल्या दोन्ही रेसिपी तर तयार झालेल्या आहेत. बघा तर इथं मखाना आणि हे तुम्हाला कसे वाटले?
मखाना आणि नायलॉन शाबूचा हा चिवडा जर तुम्हाला आवडला असेल ना, नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नक्की मला कमेंटमध्ये सांगा बघा ही जर रेसिपी आवडली असेल तर.